आज दिवसभरात काय महत्त्वाच्या घडामोडी घडणार आहेत ते आपण आज या आज काय विशेषमध्ये पाहणार आहोत. पहिली महत्त्वाची बातमी आहे महायुतीच्या गोटातून. आगामी निवडणुकीसाठी mahayuतीचा फॉर्म्युला ठरलाय. या संदर्भात काय अपडेट्स आहेत ते पाहणार आहोत आज काय विशेषमध्ये. दुसरी बातमी आणि मुख्यमंत्र्यांनी आयोजित केलेल्या ब्रेकफास्ट पे चर्चेसंदर्भात महायुतीच्या आमदारांसाठी मुख्यमंत्री फडणवीसांनी ब्रेकफास्टचं आयोजन केलंय. त्यासाठी फडणवीस आमदारांना काय कानमंत्र देत आहेत त्याच संदर्भातली माहिती घेणार आहोत आज काय विशेषमध्ये. तर तिसरी महत्त्वाची बातमी आहे राज ठाकरेंसंदर्भात. 2008 मधल्या एका प्रकरणात मनसे अध्यक्ष raj thackeray आज कोर्टात हजर राहणार आहेत आणि त्याच संदर्भातले अपडेट्स आपण पाहणार आहोत आज काय विशेषमध्ये.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.